Audio Jungle. Audio Jungle.
काँग्रेस नेते पी एन पाटील कालवश, पार्थिव पाहताच कार्यकर्त्यांचा टाहो, शाहू महाराजही भावनावश. प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि कोल्हापुरातील करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार पी एन पाटील यांचे निधन झाले. रविवारी घरात पाय घसरून पडल्याने त्यांच्या मेंदूला मोठी दुखापत झाली होती. कोल्हापुरातील हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली, मात्र त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. अखेर उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मा मालवली. महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती आणि संभाजीराजे छत्रपती यांनी पार्थिवाचे दर्शन घेत अनेक आठवणींना उजाळा दिला. तर आपल्या लाडक्या नेत्याचं पार्थिव पाहून कार्यकर्त्यांनाही शोक अनावर झाला. काँग्रेस आमदार पी एन पाटील यांचे गुरुवारी पहाटेच्या सुमारास रुग्णालयात निधन झाले. सकाळच्या सुमारास त्यांचे पार्थिव रुग्णालयातून रवाना करण्यात आले. यावेळी त्यांच्या समर्थकांच्या भावनांचा बांध फुटला. आपल्या नेत्याचे पार्थिव पाहून कार्यकर्त्यांनी अक्षरशः टाहो फोडला. त्यानंतर पी एन पाटील यांचे पार्थिव निवासस्थानी दाखल झाले. यावेळी श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, संभाजीराजे छत्रपती, भाजप नेते आणि माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. कोल्हापूर लोकसभेला काँग्रेसकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज निवडणुकीच्या रिंगणात असल्याने आमदार पी एन पाटील यांनी करवीर मतदारसंघासह जिल्ह्यात झंझावाती प्रचार केला होता. लोकसभेला सहा विधानसभा मतदारसंघापैकी सर्वाधिक ऐंशी टक्के मतदान करवीरमध्ये झाले होते. करवीर विधानसभा मतदारसंघातून पी एन पाटील आमदार आहेत. त्यामुळे त्यांनी मतदारसंघातील प्रचाराची धुरा एका हाती सांभाळली होती. कोण होते आमदार पी एन पाटील? काँग्रेसचा एकनिष्ठ नेता म्हणून पांडुरंग निवृत्ती पाटील उर्फ पी एन पाटील यांची राज्यात ओळख आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून त्यांनी कोल्हापूरच्या राजकारण आणि समाजकारणात आपली वेगळी प्रतिमा तयार केली आहे. करवीर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस असे दोन वेळा ते आमदार झाले. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता आणि मैत्री पाळणारा सच्चा दोस्त अशी त्यांची जिल्ह्यात प्रतिमा आहे.